मांडवी नदीकाठी वसलेलं राजधानी पणजीतील सुप्रसिद्ध हॉटेल मांडवी जप्त करण्यासाठी एका बँकेनं हॉटेल मालकाला नोटीस बजावल्यानं तो चर्चेचा विषय ठरला आहे. पोर्तुगीज काळात म्हणजे 1952 साली या हॉटेलचं उद्घाटन झालं होतं. 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय लष्करानं गोव्याला पोर्तुगीजाच्या तावडीतून मुक्त केल्यानंतर याच हॉटेलपासून काही अंतरावर लष्करानं भारतीय तिरंग्याला पहिली सलामी दिली होती. या हॉटेलमध्ये भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वास्तव्य केलं होतं. त्यानंतर इंदिरा गांधींपासून ते भाजपचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि माजी केंद्रीय मंत्री लालकृष्ण अडवाणी यांनी बऱ्याचदा या हॉटेलमध्ये वास्तव्य केलंय. स्वतंत्र गोव्यात ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्याची साक्ष हे हॉटेल देतं. आता हे हॉटेल जप्त करण्यासाठी goa अर्बन बँकेनं प्रक्रिया सुरू केली आहे. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. पणजी शहरात प्रवेश करतानाच मांडवी नदीच्या बाजूनं जो रस्ता जातो त्याच रस्त्याच्या एका तिठ्यावर मांडवी नावाचं अत्यंत सुप्रसिद्ध आणि ऐतिहासिक घटनांची साक्ष देणारं हॉटेल आहे. या हॉटेलचं बांधकाम पोर्तुगीजांची सत्ता असतानाच म्हणजे 1950 साली सुरू झालं होतं. 1952 साली हॉटेलचं उद्घाटन झालं होतं. या हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर बसल्यानंतर समोर मांडवी नदीचा खळखळ वाहणारा प्रवाह आणि त्या पलीकडं हिरव्यागार झाडांनी नटलेला डोंगर दिसत होता. हे दृश्य मनातील थकवा घालवणारं होतं. म्हणूनच पंडित नेहरू यांच्यापासून ते लालकृष्ण अडवाणी यांच्यापर्यंतचे राष्ट्रीय नेते या हॉटेलमध्ये राहून गेलेत. याशिवाय मराठी अभिनेत्यांपासून ते बॉलिवूडचे कलाकार देखील या हॉटेलला पसंती देत होते. याच हॉटेलमध्ये गोव्यातील राजकीय उलथापालथी झाल्या आहेत, कारण या हॉटेलपासून जवळच गोव्याची जुनी विधानसभा आहे. याच हॉटेलपासून जवळ goa स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच भारतीय ध्वजाला लष्करानं सलामी दिली होती. अशा सर्व घटनांचा साक्षीदार बनलेलं हे हॉटेल आता जप्त करण्यासाठी goa अर्बन बँकेनं हॉटेल मालकाला नोटीस बजावली आहे. तसंच हॉटेलची मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केला आहे. राजधानीत अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेलं हे हॉटेल वादात सापडल्यानं गेल्या 3 वर्षांपासून पूर्णपणे बंद स्थितीत आहे. त्यामुळं मालकानं बँकेकडून घेतलेलं 3 कोटींचं कर्ज थकलं आहे. याच कारणानं बँकेनं हॉटेल मालकाला जप्तीची नोटीस बजावली आहे. कर्जदारानं नोटिसीला उत्तर दिल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे हॉटेल ताब्यात घेण्यासाठी अर्ज केला जाईल. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आणि देखरेखीखाली ही मालमत्ता बँक जप्त करेल अशी माहिती बँकेच्या अधिकाऱ्याने दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.